Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत पहिल्यांदाच अजित पवारांचं मोठं वक्तव्य, अजित पवारांचं मोठं विधान चर्चेला उधाण. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याला अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराडशी असलेल्या संबंधावरून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. त्याशिवाय विरोधकांनी काही भ्रष्टाचाराच्या प्रकरणांचा आरोप करत धनंजय मुंडे यांना राजीनाम्यासाठी घेरलं आहे. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत महत्त्वाचं भाष्य केलं आहे. सिंचन घोटाळ्याच्या आरोपानंतर मी देखील राजीनामा दिला होता, असं सूचक वक्तव्य अजित पवार यांनी केलं आहे. आता अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर धनंजय मुंडे नेमका काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजित पवार म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी सांगितलं आहे की जी घटना बीडला घडली ती अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ती घटना आहे. त्यामुळे त्यात जे कोणी दोषी असतील त्यांना शासन केलं जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी त्वरित SIT, CID नेमली आहे. न्यायालयीन चौकशी देखील सुरू आहे. अजित पवार पुढे म्हणाले की एखाद्यावर आरोप सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील नाव आले तर आपण कारवाई करणार आहोत. माझ्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा मी राजीनामा दिला होता, कारण माझ्या बुद्धीला ते पटलं नाही. मी स्वच्छ पद्धतीनं काम केलं होतं. मी गेल्या 34 वर्षापासून अनेक खाते सांभाळली आहेत. 1992 सालापासून आजपर्यंत काम करताना मला देखील बदनाम करण्यात आले. माझी जनमानसात प्रतिमा मलिन करण्यात आली. त्या बातम्या बघितल्यानंतर मला वाटले की आपण इतक्या व्यवस्थितपणे काम करत असताना आरोप होत आहेत. त्यानंतर मी राजीनामा दिला होता. जर काही जणांवर न्यायालयाने ताशेरे ओढले तरी काही नेत्यांनी राजीनामे दिलेले आहेत. मात्र आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. या प्रकरणात आम्ही म्हणतोय की दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
धनंजय मुंडे हे राजीनामा देण्याची नैतिकता का दाखवत नाही असं विचारले असता हा प्रश्न आपण धनंजय मुंडे यांनाच विचारा. त्यांचं म्हणणं आहे की यात माझा काही संबंध नाही. मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितले, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. आम्ही अजिबात कोणाला वाचवणार नाही. आम्हाला कोणाला वाचवण्याकरता आम्हाला जनतेने 237 आमदार निवडून दिलेले नाहीत. आम्हाला चांगले काम करण्यासाठी निवडून दिलेलं आहे, त्या पद्धतीनेच आम्ही चांगले काम करणार आहोत, असं ठामपणे अजित पवार यांनी सांगितले. एकंदरीतच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत अजित पवार यांनी पहिल्यांदाच मोठं वक्तव्य केलेलं आहे. अजित पवार यांच्या या वक्तव्याची मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.